आता या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता कर्डिले साहेब, आता फक्त एकच जण माजी राहिला, मी. एक काळ होता तेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माजी होते. तुम्हाला तरी गप्पा मारायला चार पाच लोक होते, पण मी एकटा माजी कोणाकडे जायचा हा माझ्या पुढे प्रश्न आहे. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी मिळून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा, नाहीतर मी नुसतं भाषणापुरतच आहे. म्हणजे कोणाला डोकं झालं तर मला लोक बोलून घेतात, म्हणतात द्या याला पेटून, आणि आपण कार्यक्रम लावू लावू थकलो. पण आता आपला काहीतरी एवढं मोठं शिष्टमंडळ आहे, माझ्यामध्ये शिंदे साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि बरोबर कर्डिले साहेब असतील आणि मग बाकी सगळ्या आमदारांनी हातभर लावलं तर काहीतरी माझ्या पदरातही पडेल. कारण की अजून आम्हाला तीन चार वर्ष अवकाश आहे, चार वर्षात लोक विसरून जायला बसले. तर त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की सगळेच जण एक संघ राहून ताकदीने अहिल्यानगरच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. दिलेला प्रत्येक शब्द या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या भवितव्यासाठी आपण पूर्ण करण्याकडे वाटचाल करत आहोत. आमदार संग्राम जगताप असतील, मी असेल, पंधरा एप्रिलला आपण या नगरची विस्तारित एम I D सीचं भूमिपूजन ठेवलं, जो शब्द आपण लोकसभेला दिलेला होता. आणि त्याचबरोबर बत्तीस वर्षाच्या पस्तीस वर्षाच्या संघर्षानंतर माननीय कर्डिले साहेब असतील, माननीय पाचपुते साहेब असतील, त्या कालावधीमध्ये अनेक नेत्यांनी, सकाळी कृती समिती असेल, या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनामुळे या विभागाचं जबाबदारी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर आली. चार महिन्यापासून या विभागाची जबाबदारी पार पडत असताना आपण एकच निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये साखळाईला आपण पाणी आरक्षित केल्याशिवाय आपल्याला प्रशासकीय मान्यता देण्यात येणार नाही. आणि म्हणून आपण घोडच्या प्रकल्पामधून दोन टी एम सी पाणी साखळाईला आरक्षित केलं. पुढच्या एक महिन्यामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता केली जाईल आणि एक भूतो ना भविष्य असं आपण निविदा काढून भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते वाळकी किंवा कर्डिले साहेब म्हणतील त्या गावामध्ये घेणार आहोत. हे सगळे ते प्रकल्प आहेत जे यदा कदाचित पूर्ण झाले नसतील, पण आपण विकासासाठी कटिबद्ध आहोत. राजकीय निर्णय काही जरी असला, लोकांनी काही जरी कौल दिला असेल तरी सुद्धा अहिल्यानगरच्या विकासासाठी आम्ही सगळेजण जेवढे आमदार इथं उपस्थित आहेत ते आणि मी जरी माजी असलो तरी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की माजी म्हणून जरी असलो तरी आजीपेक्षा पन्नास पटी चांगलं काम तुम्हाला करून दाखवतो, हा शब्द या ठिकाणी जिल्ह्याच्या जनतेला देतो. परत एकदा माननीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आज हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला विश्वास आहे की निश्चित या अधिवेशनाच्या कालावधीमध्येच कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या पुनर्वसनासाठी काहीतरी मोहीम ते करतील, कारण की त्यांना त्यांचं नेहमी म्हणणं असतं मला भविष्य दिसतंय, तर माझ्यासाठी तुम्ही काय ठरवलंय? हो कर्डिले साहेब, थांब रे बाबा तू दोन मिनिटं, इथं माझं चाललंय, तुझा नंबर काय? मुद्द्याचं ऐकू दे त्यांना. तर मला विश्वास आहे की कर्डिले साहेब जसं म्हणतील तसं होतंय. ते मला आजही आठवतं, मी त्या कार्यक्रमात आलो नव्हतो, पण ते शिंदे साहेबांना म्हटले होते की आज तुम्ही हे होणार, विधान परिषद होणार, त्यांना तेही मिळालं, नामदारही झाले. तर तुमच्या म्हणण्यानुसार बऱ्यापैकी गोष्टी घडत आहेत. तर मला विश्वास आहे की तुम्ही आज भाषणामध्ये खुलासा करून टाका की तुम्ही माझ्यासाठी काय देणार आहात, आणि मग आपण या जिल्ह्याची धुरा व्यवस्थितपणे पुढे घेऊन जाऊ. आत्ताच या ठिकाणी श्रीगोंदा विधानसभेचे आमदार माझे सहकारी मित्र माननीय विक्रम भैया पाचपुते या ठिकाणी.